हॅलो. हां, श्री स्वामी समर्थ ताई बोला.
श्री स्वामी समर्थ ताई.
बोला, बोला ताई.
अहो खूप दिवसांपासून अनुभव शेअर करायचा करायचा म्हणून फोन करत होते.
हां, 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 हां.
आणि ताई मी मागे एकदा फोन केला होता बघा तुम्हाला.
हो का?
हो आणि मी खूप त्रासात होते, अडचणीत होते म्हणून फोन केला होता.
आला ना तुमचा अनुभव?
हो.
हां.
तर मला खूप अनुभव आला ताई, खूप चांगला अनुभव आला.
हां, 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 हां. बोला.
हा तर मग म्हटलं आता ताईंना परत आपण आपला अनुभव शेअर.
कुठून बोलताय ताई तुम्ही?
ताई मी पुण्यातून मंचरमधून बोलते.
बरं. हां, मग नका सांगू.
ताई मी नाव नाही सांगत, पण माझा अनुभव खूप महत्वाचा आहे.
नाही, हे जे कसं आहे ताई, घरगुती जेव्हा काही असतात ना हे प्रॉब्लेम तेव्हा नाव सांगायचंच नाही. फॅमिली प्रॉब्लेम असतात तर त्या बिलकुल सांगायचं नाही, कारण मलाच आवडणार नाही ते.
हो हो हो.
तुम्ही सुखी असणं हे माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे.
हो ना ताई. अहो मला तुमचा अनुभव, तुमचे हे YouTubeला अनुभव असतात ना, मी रोज डेली ऐकते.
हां. हं. अच्छा.
आणि माझ्यामध्ये इतकी प्रेरणा निर्माण होते, इतका विश्वास निर्माण होतो, स्वामींविषयी भक्ती निर्माण झाली.
हां, हां.
आणि 2023 साली ना मला इतका मस्त अनुभव आला ना ताई.
हां, हां, हां.
मी काही नाही म्हटलं, आता आपण ना फक्त एक आपल्या दारामध्ये फुल आहे ते घ्यायचं बिजलीचं आणि आपण तेच स्वामी स्वरूप घ्यायचं आणि त्याचीच पूजा करायची.
हं, हं. हां.
तसं करून करून मी सुरुवात केली.
हं, हं, हं.
आता आमच्या घरामध्ये स्वामी सेवा काय नव्हती, मला पण माहिती नव्हती.
हां, हां, हां.
त्याच्यानंतर मग मी ना हे YouTubeला अनुभव ऐकायला नवीन फोन घेतल्यानंतर म्हटलं काहीतरी त्याला चांगलं आपण यूज करायचं म्हणून मग मी ना सुरुवात केली बरं का तुमचे स्वामी अनुभव ऐकायला.
हं.
एकदा अनुभव ऐकला बघा ते ख्रिश्चन ताईंचा,
हो, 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 हो. हां.
त्यांना आभाळभर पूर्ण प्रदीप दादांचा पूर्ण असं चेहरा दिसला आणि त्यांचा अनुभव ऐकला.
हां, हां, हां.
माझ्या इतकी माझ्या आतमध्ये आत्मशक्ती निर्माण झाली. म्हणलं काहीतरी देवशक्ती आहे बरं का याच्यामध्ये, आपण ना पुढचे अनुभव पण ऐकत राहायचं नेहमी नेहमी.
<chuckles> हां, हां, हां.
मग मी असं करत करत बघा नाशिकचे ताई हंडे ताईंचे अनुभव ऐकले, खूप वेळा ऐकले.
हो, त्या किती छान सांगतात मस्त.
अहो इतकी भक्ती जागृत होती, त्याच्यातून इतकी प्रेरणा मिळते मला का मला असं शब्दामध्ये सांगताच येत नाही, इतके भारी वाटतो मला.
हां, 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 हां. हं.
मग त्याच्यानंतर मी म्हटलं स्वामी मला ना एका फुलाच्या रूपात मी तुम्हाला, माझ्याकडं नाहीये तुमची मूर्ती, पण मी फुलाच्या रूपात आतापासून सुरुवात करते.
खरं आहे. हं. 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 हां. हं.
तर मग 11 गुरुवार केले बरं का ताई.
हां, हां. हां, हां, हां.
मग मी 11 गुरुवार केले ना, 2024 ला माझे 11 गुरुवार पूर्ण झाले. तर त्याच्या 9व्या गुरुवारीच आहे का,
हां, हां. हो.
9व्या गुरुवारीच मला स्वामींनी अक्कलकोटला नेलं.
हं.
माझं दर्शनही उत्तमाचं झालं.
हं. वाह!
गर्दी नव्हती, काय नव्हती, इतकं छान दर्शन झालं. आणि शिवाय म्हटलं स्वामींना जातानाच का मला माझं कुटुंब म्हणजे माझी मिस्टर आणि माझा मुलगा दोघांनाही घेऊन जायचं होतं ना, ती इच्छा पूर्ण झाली.
हो, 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 हो. किती सुंदर, किती सुंदर ताई.
हो ताई. आणि 2023 साली का जेव्हा स्वामींचं करायला सुरुवात केली ना सेवा, तेव्हा भावाला ओवाळायला जायचं होतं दिवाळीत.
घरात हं, हं, हं. अच्छा. हां, हां.
आणि भावाला ओवाळायला गेले. तिथं जाताना मला असा अनुभव आला की म्हणजे असं रस्ता जास्त खडतर आहे तो जाण्याचा पाऊल वाटेसारखा.
हं, हं, हं. हं, हं. हां, हां, हां.
मग गाडीवर मोटरसायकलवरतीच तिघ जण गेलो, माझी मुलगी, मी आणि मिस्टर, आम्ही तिघ जण गेलो.
हां, हां. हां, हां, हां.
गेल्यानंतर भावाला ओवाळलं. तिथून परत माझं जवळच माहेर आहे, मावस भावाला ओवाळलं आणि जवळच आहे पारगाव म्हणून, तिथंच निघालो आम्ही जायला.
हं. अच्छा. हां, हां. हं.
तर तिकडं जाताना इतका मोठा नाग होता, काही मनातच नव्हतं, ध्यानातच नव्हतं.
बापरे!
आणि तो असं ना चारी ओलांडून आला आणि ही गाडी मोटरसायकल वरती आम्ही होतो ना,
हां, हां, हां. अरे बापरे! हां, हां. हां, हां, हां.
तर तो आला, आम्हाला भीती वाटली ना की असं का काय झालं म्हणून.
बरोबर. हं.
मग गाडी थांबवली, त्यांनी ब्रेक दाबला, त्याने काही नाही केलं ताई, काही केलं नाही त्यांनी ना, फक्त फसफस करीत म्हणजे ना तो असा आला, परत वळाला, गाडी त्याच्यात पूर्ण टच झाली होती चाक.
हं, हं. अय्या! <chuckles> बघा. हां. तुम्हाला बापरे!
हो. आणि तो वळाला आणि परत पुन्हा जिथून आला तिथंच परत गेला, चारी ओलांडून.
हं. तुम्हाला फक्त दर्शन द्यायला आलेले स्वामी.
आणि हे श्रीकृष्णाचं दर्शन झालं ताई.
हो.
हो, श्रीकृष्णाच्या रूपात स्वामींनी दर्शन दिलं मला.
वाह! किती छान ताई.
अहो इतकं भारी वाटलं त्या दिवसाला, खूप छान वाटलं बर का.
हां, हां, हां.
त्याच्यानंतर परत एक अनुभव आला.
हां.
आता 2023 सालीच तो पण अनुभव आला की म्हटलं स्वामी मी तुमचं नामस्मरण करते, मी तुम्हाला मानते, मग मला ना आता काहीच नको, मला फक्त ना साक्षात्कार द्या.
हं. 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 <laughs> हं.
हो म्हटलं स्वामी तुम्ही आता माझ्या आयुष्यात आलेतच ना, तर तुम्ही कुठे आहेत?
हं. हं.
मग मला माझे मिस्टर पण खूप खूप व्यसन करायचे, मी नाही का तुम्हाला त्यासाठी फोन केला होता मागे.
अच्छा. हां, हां.
हो, तर मग तुम्ही मला सांगितलं होतं की ताई तुम्ही दादांकडून सेवा घ्या.
हं. हां, हां, हां.
तर मग मी म्हटलं चालन ताई ठीक आहे. मग मी माझा अनुभव शेअर नाही केला.
हं. अच्छा, अच्छा. हां.
हा, तुम्ही शेअर नाही केला, म्हटले मी शेअर नाही करत, पण तुम्ही ना दादांकडून सेवा घ्या. म्हटलं श्री स्वामी समर्थ ताई, मग तसंच करते.
हां, हां.
मग मला असा अनुभव आला की स्वामी माझ्या स्वप्नात साक्षात आले आहो.
बापरे! बघा.
महादेवाच्या रूपात साक्षात आले. रडतच होती ना, मिस्टरांनी मारलेलं, खूप मारलेलं आहो.
हो, हो.
आणि मग आई वडील आठवायचे, रडू यायचं, स्वामी दिसायचे डोळ्यापुढं, स्वामींना सांगायची सारखं, स्वामी मला असं का, स्वामी असं का, नामस्मरण करता करता रडू यायचं.
आई गं! बापरे! हां. हां, हां.
रात्रीच्या 12 वाजेपर्यंत झोप नाही आली. मग जेव्हा झोप आली ना, तेव्हा अगदी 10च मिनिटात स्वामींनी दर्शन दिलं अहो.
हां. बघा.
हा, मला फक्त एका स्वामींचा चेहरा, स्वामींच्या कपाळाला भस्म लावलेला आणि रुद्राक्ष, कानामध्ये रुद्राक्ष आणि चंद्राची कोर दिसली डोक्यावरती, महादेवाची ती जटा असती ना वरती, असा चेहरा, इतका हसमुख चेहरा दिसला ताई मला.
हं. हां. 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 हो, हो, हो. वाह! किती सुंदर.
हा, आणि मग मला सांगितलं त्यांनी बर का की बाळा उठ, घाबरू नको, असं सांगितलं बर का.
हां. हं. हं. हं, हं, हं. हं.
अनिता बाळा उठ, घाबरू नको, जणू काही स्वामी मला दर्शनच देतात.
हं. हं. ओह! किती सुंदर.
<chuckles> इतकं सुंदर मला अनुभव आला ताई. त्याच्यावर मग नंतर माझा ना, हो ताई, माझा ना विश्वास लय वाढला मग ताई.
खूप छान ताई. मी शेअर करते हां.
का स्वामी आहेत आणि नेहमी आपण ऐकतो ना ताईंच्या श्रवण मध्ये की स्वामी आहेत, कधी ना कधी स्वामी आपल्याला अडचणीत असल्यावरती सुखादुखामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये स्वामी असतात आपल्या सोबत.
खरं आहे, खरं आहे. हं. हां. येतातच धावून. हं. खरं आहे, खरं आहे. खूप छान ताई.
मग मला असा अनुभव.
मी शेअर करते हां. श्री स्वामी समर्थ ताई.
हो ताई, हो ताई.
तुम्हाला स्वामी अजून छान अनुभव
ताई अजून एक अनुभव शेअर करायचा आहे.
हो का?
हॅलो. हा हा, ऐका ना ताई, महत्वाचा अनुभव आहे.
हं.
मग तुम्ही मला सांगितलं होतं तुम्ही दादांकडून सेवा घ्या, तुम्हाला सेवा घ्यायची गरज आहे.
हां, बोला. हां, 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 हां.
मग मी ना प्रदीप दादांच्या मठापर्यंत जाण्याचा योग आला ताई 2024 साली माझा.
हं. अच्छा. हां, हां.
हा, आणि ह्या डिसेंबरच्या ह्या महिन्यामध्ये, आता मागच्या महिन्यामध्ये.
हां. अच्छा, अच्छा. हां.
तर मग मी मिस्टरांना सहज सहज म्हणलं मला तर जायचंय, तुम्हाला यायचंय तर या.
हं.
शेतातली सगळी कामं आटोपली आणि मी म्हटलं मला जायचंय आता ह्या ह्या तारखेला, 24 तारखेला दादांचा दरबार भरणार आहे आणि मी तिथं जाणार.
हं. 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 हं, हं.
त्यांना मी असं सांगितलं. ते म्हणले मग तू एकटी कुठं जाती, मी येतो तुझ्या बरोबर.
हं, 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 हं.
मग मी म्हणलं यायचंय ना तुम्हाला, चला मग आपण दोघं जाऊ.
हं. हां, हां.
ते म्हणायचे मी माझ्या मामाला विचारतो, मी माझ्या अमक्याला तमक्याला नातेवाईकांना मित्रांना विचारतो. मी म्हंटल हे बघा, भाग आपला आहे, आपल्याला सोडवून घ्यायचा आहे, मग आपल्याला तिथपर्यंत आपल्याला जायचंय.
हं. हं. हं, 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 हं.
आपली भक्ती नामस्मरण आपलं जे काय आहे ना अंतकरणातलं, आपला भाग घेऊन आपण स्वतः जायचं म्हणलं, बाकी कोणाला मध्ये घ्यायचं नाही.
हं, हं, हं. हं. बरोबर. हां.
त्यांना असं डायरेक्ट सांगितलं. मग मी म्हंटल मला तर जायचंय, मला दर्शन घ्यायचंय आणि मला जायचंच आहे म्हटलं.
हं, हं.
त्यांनी मग ऐकलं बरं का.
हं, हं, हं.
ते म्हणले मग चालन, तुझी एवढी, तू जर एवढं म्हणती तर मग मी येतो.
हं, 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 हं. अच्छा.
आले बरं का. मला पण भीतीच होती, म्हटलं येतात का नाही, येतात का नाही, पण म्हणलं चला आता. आम्ही निघालो.
हां, हां, हां.
गेल्यानंतर पळसखेडे ना हे संगमनेरला आहे ना दादांचा मठ.
नांदूर शिंगोटे. हो, हो.
तर मग आम्ही पळसखेडे म्हणून गाव आलं बरं का, नाशिक गाडीमध्ये बसलो, गाव तर आलंय आणि मठ पण त्यांना दिसला, कारण ते तिकडून बसले होते ना, त्यांना दिसला मठ, मला नाही दिसला, कारण मी डाव्या बाजूला बसलेले होते आणि ते उजव्या साईडला बसले होते, त्यांना बरोबर मठ दिसला.
हं. हां, हां, हां. हां, हां, हां.
आणि एसटी काय तिथं स्टॉप नाहीये ना, त्याच्यामुळे मग एसटी थांबली नाही.
नाहीये. हो. हां.
आणि मग आम्ही गेलो पुढे, तिथून मग चालत आलो.
हं. बापरे! हां.
नांदूर शिंगोटे मधून 2 किलोमीटर का काय आहे, 2-3 किलोमीटर एवढं चालत आलो.
हां, हां. हं.
बरं म्हटलं ठीक आहे चला. 5 वाजेपर्यंत आम्ही मठात पोहोचलो.
हं, हं.
पोहोचल्यानंतर तिथं रजिस्ट्रेशन झालं, नाव नोंदणी झाली शनिवारी.
हं. अच्छा. हं.
हा, आणि पोहोचल्यानंतर इतकं म्हणजे ना तिथं मंदिरा स्वामींच्या मठात मूर्ती पुढे गेलं आणि इतकं गळागळा दादा दरबार भरलेला होता आणि दादा समोर दिसत होते ना, इतका कंठ दाटून आला माझा, इतकं रडू आलं माझ्या डोळ्याला.
हं. हो, हो, हो. हां.
माणसं सगळी तिथं बसलेली होती ओळीमध्ये, तरी पण मला अक्षरशः डोळ्यांमधून माझ्या पाणी येत होतं.
कंट्रोल नाही झालं. हां.
हो ना ताई.
बरोबर.
आणि दादांकडे गेले, नंबर लागला चौथ्या दिवशी आमचा.
हं, हं, हं.
रविवारी नंबर लागला आमचा, नाही सोमवारी नंबर लागला आमचा.
हं, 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 हं.
आणि तोपर्यंत स्वामींनी शनिवारची महाआरती मिळाली.
हं.
त्याच्यानंतर रोजची आरती मिळाली तिथं मठामध्ये. तिथं आमचं इतकं म्हणजे इतकं सुंदर आमचं स्वागत झालं ताई, कधीच विसरणार नाही मी तर.
हं, हं. अरे वाह! वाह, वाह, वाह! बघा किती छान ताई.
हो ना ताई.
हं.
आणि एवढं होऊन दादा, किती दादांना काम आहे तरी पण दादा कधीच दाखवत नाहीत बर का.
हो, हो.
हो हो, कधीच नाही दाखवत असं की एवढे दादा पूर्ण ना, अक्षरशः दादांना गोळ्या घ्याव्या लागल्या होत्या, इतकी लोक होते आणि इतका फुल दरबार भरलेला होता, जवळजवळ 700-750 नंबर होती तिथं.
बापरे!
हो ना ताई. मग स्वामींना सेवेकरांना विचारलं की ते सांगायचे तुम्ही ना अंतःकरणातून फक्त स्वामींना निवेदन मांडा तर तुमचा नंबर लागन आणि तुम्ही लवकर जासाल
हं. बापरे!
दादांपर्यंत. मग असं 11 प्रदक्षिणा घातल्या वटवृक्षाला.
हां, हां. हं, हं.
स्वामींना सांगितलं, म्हणलं स्वामी बाबा माझा आहे ना नंबर लवकर लागू द्या दादांपर्यंत आणि मला जा.
हं. हं.
माझे मिस्टर ओरडायला लागले, म्हणले आता मी ना जाणार निघून, तुम्हाला पैसे दे, मी जातो निघून, मी जातो.
हं. हं.
माझी तर श्रद्धा निष्ठा. मग मी म्हणलं स्वामी तुम्ही पण तुम्हीच यांना आवरा आता.
हं, हं.
म्हणून मग कळवळ स्वामींनी ऐकली.
बरोबर. हां, हां, हां.
त्याच्यानंतर मग आतमध्ये गेलो, सांगितलं मग दादांना नंबर लागला आमचा.
ताई पटपट सांगा कारण खूप मिस कॉल येताय, फोन येताय.
हो हो ताई सांगते हा.
हं.
आमचा नंबर लागला बरं का ताई.
हं.
आणि नंबर लागल्याच्या नंतर मग दादांनी सेवा दिली आम्हाला.
हं.
सेवा दिल्यानंतर अ, ते म्हणतात ना मठातून आल्यानंतर 70% भाग आपला सुटलेला असतो.
हं, हं, हं.
तसंच माझ्या बाबतीत घडलं ताई. आणि माझे मिस्टर पूर्णतः दारू प्यायचे बंद झाले.
हां. अरे वाह!
जे व्यसन होतं ना त्यांचं ताई, मला कायम आयुष्यभर टेन्शन होतं ना, ते टेन्शनच स्वामींनी वाहून नेलं ताई.
बरोबर, बरं. हां. वाह! किती सुंदर ताई. मी शेअर करते हां ताई.
हो ना. आणि मी दादांकडे नंबर लागला होता ना ताई, तेव्हा दादांनी सेवा दिली, निघाले.
हं, हं, हं.
माझे मिस्टर माझ्या आधी निघून गेले तिथून आणि मी तिथून उठून निघतच होते जायला, पाया दर्शन वगैरे पडून जायला निघतच होते.
हं. अच्छा. हं. हं, हं. हं.
दादांनी परत एकदा विचारलं, ताई समाधान झालं ना तुमच्या शंकेचं? तर मी म्हटलं, दादा माझे मिस्टर आहेत ना 12 वर्ष झाले खूप व्यसन करतात आणि म्हणून मी इथपर्यंत आले.
ओह!
आणि माझी मुलगी 10वीला आहे, तर तिचा अभ्यास होत नाही आणि तिने अभ्यासच कसा करायचा, खूप आरडाओरडा करतात पिल्यानंतर.
हं, हं. हां. हं. हं. बाई गं!
हो. तर मग दादांनी मी असं सांगितलं, दादा म्हणले तुमचा भाऊ पाठीशी आहे तुमच्या. सगळ्यात पहिला आधार हा दिला दादांनी.
हं. हां.
हा. आणि दादा असं म्हणाले, ताई आता तुम्ही निश्चिंत होऊन जा, स्वामींपुढे तुमचा प्रश्न मांडून तुम्ही निश्चिंत होऊन जा, कारण ते आहेत ना ब्रह्मांड नायक.
वाह! बरोबर. किती छान ताई.
हा, दादांनी मला हा शब्द दिला आणि खरंच दादांचा हा शब्द आज त्यांच्या बहिणीसाठी कामी आला हो ताई.
हां. हं. अरे वाह!
हो ना.
खूप छान ताई. मी शेअर करते हां ताई.
हो ताई, हो.
हं. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.